आमच्या आई आणि वडिलांची भांडण झाली. कवितेचं नाव दळणाची गोष्ट. ऐक ना, ऐक ना.
ऐकून घ्या पहिले, ऐकून घ्या.
नाही ना, बस 2च मिनिटं. कवितेचं नाव दळणाची गोष्ट समानतेवर आली.
समानतेवर आली.
आमच्या आई आणि वडिलांची भांडण झाली आणि गोष्ट स्त्री पुरुष समानतेवर आली. वाद होता दळणाचा. पीठ घरातलं संपलं होतं. वडील रात्री उशिरा आले, कणिक भिजवायला काहीच नव्हतं. तांदळाच्या डब्यात आईनं हात घालता आईचं बोट तळाला लागलं. हे पाहून त्या दोघांचं अजूनच जोरात वाजलं. ती म्हणाली, किराणा तुम्हाला वेळेवर आणता येत नाही. ते म्हणाले, आणला असतं महाराणी, पण तुला दिवसभर सांगता येत नाही. राग पाहून पत्नीचा वडील म्हणाले, हे सगळं मी पाहत आहे बरं, आमच्या घरी चालू आहे असं कवी म्हणत आहे. राग पाहून पत्नीचा वडील म्हणाले, सम्राज्ञी, आता सगळा किराणा तुम्हीच भरा. तांदूळ असो, गहू असो, साखर असो की तेल, सगळं आता तुम्हीच भरा, <clears throat> तुम्हीच भरा. सगळा किराणा तुम्हीच करा, सगळं तांदूळ गहू सगळं तुम्हीच भरा. ती म्हणते कशी, आम्ही हिंडतो वनवन बाजारात, तुम्ही मात्र दिवसभर घोड्यावर फिरा. मला मात्र एक कळेना, गोष्ट होती दळणाची, गाडीवर कशी गेली? पण ते सगळं पाहून मला मजा मात्र आली.
मजा घेतो.
मग आज माझी घेतली ना, आज माझी मजा घेतली. मला मात्र एक कळेना, गोष्ट होती पिठाची, दळणाची, गाडीवर कशी गेली? हे सगळं पाहून मला मात्र मजा आली. पुरुषार्थाला धक्का बसला असावा कदाचित, दुसऱ्याच दिवशी आमच्या अंगणात खरंच गाडी आली. शिकवायची जबाबदारी मात्र महाराजांनी स्वतःवर घेतली. आईला गाडी शिकवायची होती ना, मग जबाबदारी महाराजांनी स्वतःवर घेतली. पुरुषार्थाला धक्का बसला असावा कदाचित, दुसऱ्या दिवशी अंगणात खरंच गाडी आली. शिकवायची जबाबदारी मात्र महाराजांनी स्वतःवर घेतली, कारण विषय समानतेचा होता, पिठाचा नव्हता, तांदळाचा नव्हता, तेलाचा तर नव्हताच नव्हता. आई मात्र आता बाजारात जाते बरं, आई मात्र आता बाजारात जाते बरं, सगळं सामान घरी भरून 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 आणते खरं. पण एका दिवशी आईची गाडी रस्त्यात बंद झाली. पण एका दिवशी आईची गाडी रस्त्यात बंद झाली. समानतेची भांडण एका झटक्यात संपली, कारण गाडी शेवटी गॅरेजला वडिलांनीच नेली.
गाठली, अभिवादन मज करू नका, मीच विनविते हात जोडुनी, वाट वाकडी धरू नका.
ही कविता होती.
कुसुमाग्रजांची.
परत परत.
ठीक आहे, ठीक आहे. पहिल्यापासून, पहिल्यापासून.
पहिल्यापासून.
पन्नाशीची उमर गाठली, अभिवादन मज करू नका, मीच विनविते हात जोडुनी, वाट वाकडी धरू नका. गोरगरीब.